काही लोक आपल्या आयुष्यात यशस्वी का होतात? एक सुंदर कथा आहे. एका मंदिरामध्ये एक घंटा वाजवणारा होता. त्या मंदिरामध्ये फॉरेनर्स नेहमी येत असत. अचानक त्या मंदिराचे ट्रस्टी बदलतात आणि नवीन ट्रस्टी सर्वांना इंग्लिश बोलणं कंपल्सरी करतात. घंटा वाजवणारा अनपढ गवार, त्याला ते जमत नाही. तो नोकरी सोडतो, पण पोटा पाण्यासाठी काहीतरी करावं म्हणून मंदिराच्या बाहेर एक चहाची टपरी टाकतो. बघता बघता टपरी चांगली चालू लागते आणि टपरीचं छोटंसं हॉटेल होतं. त्याचा या व्यवसायामध्ये चांगला जम बसतो. मग तो आणखीन 4-5 हॉटेल्स काढतो, पुढे 5 स्टार हॉटेल उभारतो. त्याच्या या भव्य 5 स्टार हॉटेलमध्ये फॉरेनर्स उतरू लागतात. त्या हॉटेलच्या व्यवस्थेवर खुश होऊन फॉरेनर्स त्याला भेटण्याची इच्छा व्यक्त करतात. तो त्यांना भेटतो, त्यांच्याशी बोलतो, पण मराठीत. कुणीतरी त्याला विचारतं, तुम्ही एवढ्या भव्य 5 स्टार हॉटेलचे मालक असताना तुम्हाला इंग्रजी बोलता येत नाही, तुम्ही इंग्रजी का नाही शिकलात? तेव्हा तो हसत म्हणाला, इंग्रजी शिकलो असतो तर अजून मंदिरात घंटाच वाजवत बसलो असतो. या छोट्याशा स्टोरीमधून आपण काय शिकतो? तर यशस्वी माणसं ही बुद्धिमान असतात, ते लगेच ॲक्शन घेतात आणि धाडसाने निर्णय घेत पुढे जातात. म्हणूनच काही लोक यशस्वी होत असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.